बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी साली marathwada सांस्कृतिक मैदानावर सभा घेतली. त्याच मैदानावर आता उद्धव ठाकरे यांची विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सभा होणार आहे. या निवडणुकीत शिवसेनेचे सहा उमेदवार रिंगणात उतरलेत. यावेळी त्यांना महाविकास आघाडीची साथ मिळणार असून शिवसेना पक्षाच्या उमेदवारांसह महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी ही सभा आयोजित करण्यात आली आहे. त्यातच उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची शहरात सभा होणार आहे. या सभेवर टीका करत अंबादास दानवे यांनी शहराच्या मध्यभागी सभा घेऊन दाखवा असे आवाहन भाजपा महायुतीला दिले होते आणि आम्ही शहराच्या मध्यभागी असलेल्या सांस्कृतिक मैदानावर सभा घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे या सभेकडे सर्वांचं लक्ष वेधलंय.
सध्या विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली असून प्रत्येक मतदारसंघामध्ये आपले आपले उमेदवार जे आहे तर प्रचार सभा घेत आहे आणि असंच आपण आता सध्या छत्रपती संभाजीनगर येथील marathwada सांस्कृतिक क्रीडा मंडळावर आलेलो आहोत. या ठिकाणी शिवसेना उबाठा गटाचे जे पक्षप्रमुख आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा होणार आहे आणि या सभेची ही जयंत तयारी आपण पाहत आहोत. या ठिकाणी खुर्च्या लावण्यात येत आहे आणि सर्व मंडप वगैरे या ठिकाणी स्टेज वगैरे या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे आणि याच छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून किंवा या सांस्कृतिक मंडळ या मैदानाहून बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली घोषणा केली होती की मी औरंगाबाद शहराचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर ठेवल आणि ते आज छत्रपती संभाजीनगर शहर हे नामकरण या ठिकाणी झालेलं आहे. आणि गेल्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून जो भगवा महानगरपालिकेवर फडकत होता तो आजही तसा कायम आहे, परंतु उबाठा गटामधून बाजूला झालेले शिंदे गट यांनी अडीच वर्षापूर्वी जो उठाव केला होता त्या उठावातून सहा आमदार जे तर फुटलेले आहे आणि तेच आमदार आता निवडणुकीच्या रिंगणात आहे. आणि हा जो गड आहे हा शिवसेनेचा गड आहे, हा कायम ठेवण्यात उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना यश मिळेल का हे पाहावयास आपल्याला मिळत आहे. मी रवींद्र सुरडकर, छत्रपती संभाजीनगर.